राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या ChalaPhirayala या चॅनलवर. आणि आज आपण Pune येथील शुक्रवार पेठ येथील राजा दिनकर केळकर या म्युझियमला भेट देणार आहोत. तर तिथे आपल्याला खूप काही वेपन्स वगैरे पाहायला मिळणार आहेत. अजून बरेच काही काही वस्तू आहेत. 3 मजली असा तो म्युझियम आहे. तर बघूयात आपल्याला काय पुढे पाहायला मिळतं. तर चला माझ्यासोबत.
तर मित्रांनो, पाहू शकताय बाहेरून हा म्युझियम असा दिसतोय आणि जवळपास 3 मजली हा म्युझियम आहे. तर मित्रांनो, पाहू शकता आपल्याला 100 रुपये तिकीट पडलेले आहे आणि जर तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओ काढायचा असल्यास त्याचे 100 रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतील आणि जर कॅमेऱ्याचे एक्स्ट्रा पे केले असल्यास तुम्हाला असा बँड देखील लावण्यात येतो. मित्रांनो, या संग्रहालयात दगडावर कोरलेल्या अनेक अद्भुत मूर्त्या पाहायला मिळतात. काही देवदेवतांच्या, काही राजराण्यांच्या, तर काही दैनंदिन जीवन दाखवणाऱ्या. या मूर्त्या पाहताना वाटतं या कलाकारांनी इतकं बारीक आणि सुबक कोरीवकाम तेही खडतर साधनांनी कसं केलं असेल. तर मित्रांनो, आत्ता आपल्याला समोर जे दिसत आहे ते तुम्हाला काय वाटतं, काय असेल? तर हे आहे मित्रांनो धान्य साठवण्याचा हत्ती. ही एक अशी रचना आहे जिला बघितलं तुम्ही नक्कीच थक्क व्हाल. हत्तीच्या आकाराची ही भली मोठी संरचना. खरं तर हा हत्ती जिवंत नाही, पण त्याचं काम खूपच मोठं आहे, जो शेतकऱ्यांचं धान्य साठवतो. जसं की गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी वगैरे त्याच्या पोटामध्ये ते भरता येतं. तर मित्रांनो, हे बघा, हे आहे पारंपरिक जातं. पूर्वीच्या काळी गहू, बाजरी, नाचणी, तांदूळ अशा धान्याचं पीठ काढण्यासाठी ही जातं वापरली जात असे. याला जाते किंवा जातेवर दळण असंही म्हटलं जायचं.
तर मित्रांनो, हे संग्रहालय म्हणजे काळाच्या पडद्यामागे डोकावण्याची एक संधी आहे. इथे प्रत्येक वस्तू काही ना काही आपल्याला सांगत असते आणि हे कोणाचं तरी आयुष्य, कोणाची कला आणि कोणाचं तरी स्वप्न होतं.
तर मित्रांनो, या संग्रहालयात जे आता आपल्याला समोर दिसत आहे ते अत्यंत प्राचीन असे घरटे आहे. हे घरटे कुठल्याही पक्षाने झाडाच्या फांदीवर नव्हे तर आपल्या हाताने तयार केलेल्या जागेवर बनवलेलं होतं आणि केळकर संग्रहालयाने ते जतन केलं आहे. तर आता आपण पाहणार आहोत एका छोट्याशा पण अत्यंत सुंदर गोष्टीकडे, जी स्त्रियांच्या सौंदर्याचा भाग होती आणि आज संग्रहालयात इतिहासाचा भाग आहे. ती गोष्ट म्हणजे केस वाळवण्याच्या फण्या. हे बघा, किती वेगवेगळ्या प्रकारच्या फण्या, काही लाकडांचे, काही धातूचे, तर काही कोरीव सजावटीने भरलेले आहेत. काही फण्यांवर मोर, हत्ती, फुलं, वेली, गणेश मूर्तीची कोरीव नक्षी आहे. पूर्वीच्या काळी स्त्रिया केस विंचरताना या फण्यांचा उपयोग करत असत, पण ते केवळ उपयोगासाठी नाही तर त्यातून त्यांचा कला सौंदर्याचा सुद्धा आविष्कार होत असे.
तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत राजा दिनकर केळकर संग्रहालयात ठेवलेली अशी शस्त्र जी केवळ लढायांसाठी नव्हती, तर त्या काळातील पराक्रम, शौर्य आणि शौर्यगाथा यांची साक्ष देतील. त्या म्हणजे या जुन्या बंदुका. काही मोठ्या, काही खांद्यावर घेऊन चालवायच्या, तर काही लपवून नेण्यासारख्या लहान. या बंदुकांमधून आपल्याला मराठा, राजपूत, मुघल आणि इंग्रजकालीन काळात वापरल्या गेलेल्या युद्धतंत्राचं दर्शन घडतं. काही बंदुका तर इतक्या सुबक आणि कलात्मक असतात की त्या शस्त्र नसून कला वाटतात. त्या काळात या बंदुका केवळ शत्रू मारण्यासाठी नव्हत्या, तर त्या वीर योद्ध्यांच्या सन्मानाचं प्रतीक होतं. त्याचं वजन, लांबी, रचना, प्रत्येक गोष्टीत विचार आणि कौशल्य दिसून येतं. टांगा बघा मित्रांनो.
लाकडाचा. गणपती बघा, तुम्हाला कसला मोठा गणपती. हे अत्तराचे कुपे.